हाय सगळ्यांना, आमच्या भावांना बहिणींना, काय चाललंय बाय? झाला का नाही चहा पाणी? हा झालं तसं तुमच्या संगीत. चला इकडं मस्तपैकी काहीतरी म्हणलं जरा काहीतरी गोड करावं खायला. पाऊस बघ कसं आहे, तुमच्याकडे येईल का पाऊस आहे? तर म्हणलं आता ईद झाली, सगळ्यांना ईदीच्या शुभेच्छा दिल्या. तर चला म्हणलं आपण पण काय ना काहीतरी करा गोडधोड खायला. म्हणून आता हे बघा मी केली तयारी शिरखुर्म्याची, एकदम साध्या सोप्या पद्धतीत. मी जसा बनवते ना तुम्हाला तसं सांगते. हे बघा इकडं खारीक टाकली, खारीक फोडून. हे आहेत मनुके, हे आहे बदाम, हे आहे काजू, हे आहे चारुळी आणि हे आहे खोबरं. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये हा, म्हणजे माझ्या पद्धतीमध्ये तुम्ही करून बघा कधीतरी, बघा तुम्हाला आवडतोय का नाही. तर अजून काय, तुम्हाला जर शेवाया टाकायच्या असल्या तर शेवाया टाकू शकतात, पण मी शेवाया नाही टाकीत, मला नाही आवडत शेवाया. मला आपला असा. हा तुम्ही म्हणता संगीत आहे, तुम्ही एवढं भुकटा कम केला आहे काजू बदामचा, तर एवढा भुकटा नाही, त्याच्यात थोडं हे खोबरं बाजूला राहून ते. मला हे ना असेच आवडत, ते मोठं मोठं नाही आवडत, ते खाता खाऊ नाही वाटत नाही. जेव्हा बारीक आपण करतो ना ते मस्तपैकी लागतं खायला, त्याच्यामुळे मी बारीक मस्त करते. हा याच्यामध्ये तुम्हाला जर अंजीर घ्यायचे असले तर अंजीर घेऊ शकतात. आता माझ्याकडे हे नाहीये, ते नाही का हो, काय म्हणतात त्याला, पेंड खजूर, पेंड खजूर, अंजीर, खोबरं हे टाकले. अजून बरं भरपूर आहे, पण मला आता माझ्याकडे नाही आहे ना पेंड खजूर, पण चला हे आहे ना खारीक आहे ना. तर म्हणलं चला आता मस्तपैकी असं आता आपण हे भाजून घेऊया. तूप टाकलंय थोडं, तूप म्हणजे डालडा, डालडा टाकलाय थोडा, आणि छानपैकी असं त्याला भाजून घेऊ. तर मी आता घेतलेला आहे मस्तपैकी भाजून. जास्त करपू नका बरं का, खोबरं नंतर टाका, बादमध्ये आधीच टाकलं तर करपून जाईना. आणि हे मी माझ्या पद्धतीनं सांगायले तुम्हाला, तुम्ही जसं करायचं आहे तुम्हाला करू शकताय, पण मी माझ्या सोप्या साप्या पद्धतीनं हे सांगायले. आता दूध टाकून घेते याच्यामध्ये. दूध टाकलं की मस्तपैकी 1 घंटा त्याला उकळी मस्त मस्त, एक स्लो गॅस ठेवायचा बरं का. 1 घंटा कम म्हणते तुम्हाला संगीता, 1 घंटा सर जळून जाईल. नाही नाही, त्यात थोडं पाणी टाकायचं, जास्त जास्त म्हणजे लय जास्त नका टाकू की बळबळ बळबळ पाणी झालं पाहिजे सर, दूध एककडं पाणी एककड, तसं नाही हो माय. थोडं पाणी टाकायचं आणि स्लो गॅसवर आहे ना 1 घंटा मस्त खदा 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 त्याला उकळी घालायची. उकळी कशी माहिती आहे का, मस्तपैकी जेव्हा त्याच्यावर साय येऊन जाती आणि जरा लाल होऊन जातो, तो लाल त्याचा कलर बदलतोय. आता हे ढवळा आहे का शिरखुर्मा कधी तयार झाला तुम्हाला कसं समजून जावा, ते लाल कलर येतो का तवा, आणि सुगंध एवढा भारी सुटतोय तुम्हाला काय सांगू. तर त्याच्यामध्ये शेवाळी बिवाळी टाकायची गरज नसते, मला आवडत पण नाही त्यात. तुम्हाला केसर टाकायचं असलं केसर टाका, पण मी कधी टाकलं नाही आहे बरं का केसर, खरी गोष्ट सांगायला. आता म्हणलं थोडी ध्यान आलं, आता इलायची टाका, थोडी इलायची टाकणं हे जरुरीच आहे, कारण की त्याच्यामध्ये वास छान लागतोय ना इलायचा, त्याच्यामुळे मी इलायची पण त्याच्यामध्ये कुटून टाकली. आणि म्हणलं चला आता हे केलं तर आपला शिरखुर्मा केला आहे, तर मग म्हणलं चला आता थोडंफार काहीतरी गोड म्हणजे थोडं गुलगुले पण करा, कारण की शिरखुर्मे संग गुलगुले हे खावाच लागते, चांगले वाटते तो, म्हणून सांगायचे, नाही तर शिरखुर्मा नाही वाटत. तर त्यासाठी मी काय केलं माहिती आहे का, गव्हाचं पीठ चाळून घेतलं आणि हे जे आपलं याचं गुळाचं पाणी आहे का मी गरम करून घेतलेलं आहे. गरम म्हणजे गरम गरम नाही घेतलेलं, ते काय केलं मी गार केले गुळामध्ये, पाण्यामध्ये मी गरम गॅसवर भुगणं ठेवलं आहे. मला असं होतं आहे नुसतं येड्यावाणी चर्चा व्हिडिओ पडतोय की लय पळतोय ते बरं बरं, मग माणसाला कसं होईल हो सांगा बरं तुम्ही. त्याच्यामुळं मी हे असले बनत नाही बरोबर ब्लॉग फुलॉग काय आहे ते, तर मला नाही आवडत आहे ते. नुसतं आपलं मस्त धरायचं आणि बोलायचं, तसं किती का बोलायचं सांगा मला, हे असं चरचरते मी. तर असं ठीक आहे. हा कुठं होते मी, हां तर मी काय केलं, भुगण्यावर गॅस तुला आपलं सॉरी <laughs> गॅसवर भुगणं तुला, त्याच्यात गुळ टाकला, पाणी टाकला, त्याला थोडं उकळू दिलं, कारण की त्यात गिठुळे राहतात गुळाच्या. आणि मी काय केलं, पाणी गार होऊ दिलं, मग नंतर त्यात टाकलं गव्हाचं पीठ आणि थोडा मीठ टाकला, थोडा खायचा सोडा टाकला आणि त्याला असं हलवलं असं हलवलं तर त्याच्या पुऱ्या गिठुळ्या गिठुळ्या साऱ्या हे करून टाकल्या. पण हात असा दुखला, अर काय सांगू तुम्हाला, हा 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 हा. तो भाइयों बहनों ऐसा गिठुले है ना, ऐसे ऐसे खदा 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 इसको ऐसे खदा खदा जैसा वाटने का, तो वो गिठुले है ना ऐसे रहने का नहीं, तो अच्छा गुलगुला होता. नहीं तो तुम गुलगुले करेंगे वो नहीं क्या, मशीने खाया ना हाल्याने नहीं, मशीने करे ना हाल्याने खाया, तो ऐसा नहीं करने का, वो अच्छा पद्धतशीर करने का वो गुलगुला है. हाँ तुम्हारा हो की हमारा हो, है की नाही. तर या मस्तपैकी खायला पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आजचा हिंदी आपली मिक्स मराठी कशी वाटली नक्की सांगा.
आता बघा बघ कसं मस्त झालंय आपलं, असं झालं पाहिजे, असं हे बघा आहे का, असं पडलं पाहिजे असं. आता याच्यामध्ये एक तरी गिठुळी आहे का बघा, तुम्हाला दिसती का गिठुळी? आणि हो गरम पाण्यात नका टाकू बरं का, गार करा. गुळाचं पाणी नाही तर म्हणताना संगीताईनं गरम केलंय आणि टाकतो.
आँखों को
तेरी आदत है, तू दिखे ना तो इन्हें शिकायत है. हा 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 हा, बघू शकताय का? मस्त ट्रॅक्टर फुले तर आपले आहे का नाही? एकच नंबर. हा, याला म्हणतात मस्तच पैकी. बघा, थोडं थोडं टाकायला बघा, एवढं एवढं टाकायला. हे बघा, दिसलं का? आहे का? तरी पण मस्त आपले फुगायला लागलेत, आहे का नाही? बरं.
ए, गाडी चालते होय रे?
अयो.
हा.
काय राजे?
गाडी लई चालली म्हणलं.
हो, बेले ना माय दाजी मी. बघा, भांड बनवले दाजी दाटून दाटून झोपत आहेत, पाहिलं ना? असं चाबर माणूस आहे हे, तुम्हाला काय सांगू, दाटून दाटून झोपत आहे बरं का. आणि काय करतोय नंतर माणसं चोरी पकडतंय. ते पहिली मी चोरी अशीच पकडायचं, मी लव्ह स्टोरी चालली ना तर अशीच पकडायचं, माहिती आहे का तुम्हाला काय सांगू.
ए बाई, काय करून राहिली रे?
आणि ह्या बघा, आता मी गुलगुले काढले, झोपलो होतं, मला काय माहिती आहे, उठ ऐकायला लागले म्हणून सगळं ऐकत आहे. चाबर म्हातारा माणूस आहे की. गुलगुले करायला लागले, यायचे का खायला? पण त्यांना माहित आहे मी कशी इथं बरं का, चाबरी चावट असते ना, तर त्यांची दुसरी प्रेमिका होती चाबरी चावट, त्यांना तिच्या संग लग्न करायचं, म्हणजे तिला त्याच्या संग लग्न करायचं दाजी सोबत बरं का, पण दाजीनं तिच्यासोबत नाही केलं. खरे खोटे दाजी?
पहिल्यांदा आपलं जमलं होतं पहिलं.
खरं खरं सांगा, खरं खरं सांगा, तुम्हाला माझा विश्वास आहे का नाही?
हा.
मी चाबरी चावट आहे का?
नाही नाही, तुम्ही चांगली.
लय चांगली बायको. नवऱ्याच्या नात्याने नका म्हणू, मित्राच्या नात्याने बोला, मित्राच्या.
तर मी मेहनत आज बोलतो मी.
या दाजीचं ऐकू नका. तर लहानपणी कोणी पण म्हणतंय काही, एवढी अक्कल नसती माणसाला. बघ झाले काय मस्त. बघा कसे नादर गुलगुले झाले. आनंदाच्या सोहळ्यात जणू नवरी नटली, आनंदाच्या सोहळ्यात जणू नवरी नटली. ऐका जयंती कुठली, भीम बुद्धाच्या परीस, ऐका जयंती कुठली.
मित्रांनो, कसा पाऊस यायला लागलाय बघा आमच्या इकडं आहे का? तुमच्या गावाकडे आहे का पाऊस? कमेंट मध्ये सांगा. बघा बघा किती आभाळ आले गच्च गच्च भरून आहे का? बघू शकताय, एकदम गच्च गच्च भरून आले. पाऊस पण यायला लागलाय मस्तपैकी, गार गार थंड वाटायला लागलाय छान पैकी है. पण उन्हाळ्यामध्ये पाऊस पडला ना तर लय गरमत आहे नंतर पाऊस पडल्यावर. पण आता एवढं गार गार वातावरण झालं तर खरंच छान वाटायला लागले बरं का. तुमच्या गावाला पण आहे का बाई पाऊस म्हणते? <laughs> बघा आहे का बाई, मा फोन भिजायला आहे. पाहिलं कसं आभाळ गार झाले आहे का? पण आभाळ असं इजा गार झाल्यानंतर मला लय भीती वाटते बाबा, खरं सांगायला लय भीती वाटते. मोबाईल याच्यामध्ये असं आभाळ गार झाल्यानंतर कधीच मोबाईल घेऊन येऊ नाही, ईज पडत असती. मला चला तुम्हाला दाखवा आता. इकडं थांबते कारण की भाव भिजायला आहे का? छान वाटायला ना आत वातावरण मस्तपैकी वाटायला ना.